नमस्कार, मी अर्चना रक्षे. आपण पाहता City scape news. City scape news मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला मग जाणून घेऊया Amravati जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातमीविषयी.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची राज्यस्तरीय बैठक आणि पदनियुक्त सोहळा पुणे येथील मोरेश्वर सभागृह निशिगंधा बँक्वेट या ठिकाणी पार पडला. यावेळी न्यूज अठरा लोकमते ब्युरो चीफ गोविंद वाकडे यांची महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या प्रदेशाध्यक्षपदी तर विदर्भ अध्यक्षपदी Amravati येथील दैनिक विदर्भ मतदाराचे नयन मोंडे, प्रदेश कार्याध्यक्षपदी निलेश सोमानी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे संस्थापक संजय बोकरे, ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोकराव वानखडे, ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक हेमंत देसाई, पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोडे कांबळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे. नयन मोंडे संघटनेचे सर्वसामान्य सदस्य, जिल्हाध्यक्ष तसेच पश्चिम विदर्भ अध्यक्ष म्हणून संघटनेत गत पंधरा सोळा वर्षापासून कार्यरत आहे. विदर्भ अध्यक्षपदी नयन मोंडे यांची नियुक्ती झाल्याने विदर्भातील विविध जिल्हा कार्यकारिणी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.